साल एकोणीसशे एकोणऐंशी, मोरारजी देसाई सरकार, बी पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली आयोग स्थापन झाला. उद्देश होतो ओबीसींची खरी सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थिती तपासणे. एकोणीसशे ऐंशी साली अहवाल तयार झाला. तीन हजार सातशे त्रेचाळीस जाती, लोकसंख्येत बावन्न टक्के वाटा आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये सत्तावीस टक्के आरक्षणाची शिफारस करण्यात आली. पण अहवाल ड्रॉवरमध्येच बंद राहिला. काँग्रेसने दहा वर्ष काहीच केलं नाही. एकोणीसशे नव्वद साली व्ही पी सिंग सरकारने मंडल आयोग लागू केला. देशभर आंदोलन सुरू झाली, आत्मदहन करण्यात आले आणि समाजात एक नवा राजकीय भूकंप झाला. साल एकोणीसशे ब्याण्णव ते चौऱ्याण्णव दरम्यान महाराष्ट्रात मुख्यमंत्री असताना शरद पवारांनी हा निर्णय इथेही लागू केला आणि ओबीसी समाजासाठी हा टर्निंग पॉईंट ठरला. नमस्कार, मी कृतिका आणि तुम्ही बघता ट्रेंडी गप्पा. आता दोन हजार पंचवीस साल सुरू झाला आहे. महाराष्ट्रात शरद पवार पुन्हा त्याच मुद्द्यावर मैदानात उतरले आहेत. तब्बल एकतीस वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात मंडल आयोगाचा निर्णय झाला, ज्याने समाजाचं राजकीय समीकरणच बदललं. दोन हजार पंचवीस मध्ये शरद पवार पुन्हा त्याच मुद्द्यावर रस्त्यावर उतरले आहेत. ही खरंच समाजासाठीची लढाई आहे की येणाऱ्या निवडणुकांसाठी आखलेला राजकीय डाव? चला सविस्तर समजून घेऊयात. मंडल आयोगाचा इतिहास. एकोणीसशे एकोणऐंशी साली तत्कालीन पंतप्रधान मोरारजी देसाई यांनी व्ही पी मंडल यांच्या अध्यक्षतेखाली मंडल आयोग स्थापन केला. या आयोगाचं उद्दिष्ट होतं देशातील मागासवर्गीय समाजाची खरी सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थिती समजून घेणं. एकोणीसशे ऐंशी मध्ये हा अहवाल तयार झाला. या तीन हजार सातशे त्रेचाळीस जातींना ओबीसी म्हणजे इतर मागासवर्गीय श्रेणीत गणलं गेलं आणि लोकसंख्येमध्ये त्यांचा वाटा बावन्न टक्के असल्याचं सांगितलं. अहवालाने शिफारस केली की सरकारी नोकऱ्यांमध्ये आणि शिक्षणात ओबीसींसाठी सत्तावीस टक्के आरक्षण असावं. निर्णयाची अंमलबजावणी आणि संघर्ष हा अहवाल जवळजवळ दहा वर्ष ड्रॉवरमध्येच राहिला. काँग्रेस सरकारने त्यावर काहीच पाऊल उचललं नाही. एकोणीसशे नव्वद साली पंतप्रधान व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय लागल्यानंतर देशभरात आंदोलनं पेटली, विद्यार्थ्यांनी आत्मदहन केलं आणि समाजात तीव्र मतभेद निर्माण झाला. महाराष्ट्रात एकोणीसशे ब्याण्णव ते एकोणीसशे चौऱ्याण्णव या काळामध्ये मुख्यमंत्री असताना शरद पवारांनी मंडल आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला. यामुळे ओबीसी समाजात त्यांची मजबूत प्रतिमा तयार झाली. आजची परिस्थिती दोन हजार पंचवीस मध्ये शरद पवार पुन्हा मंडल आयोगाच्या नावाने मोठी मोहीम राबवत आहेत. ओबीसी जनजागरण मंडल यात्रा या नावाने निघालेली ही यात्रा बावन्न दिवस चालणार आहे. चौदा हजार सातशे त्र्याहत्तर किलोमीटरचा प्रवास, तेहतीस जिल्ह्यांचा दौरा, तीनशे अठ्ठावन्न तालुक्यातील सभा या माध्यमातून पवार ओबीसी समाजासाठी थेट संवाद साधणार आहेत. त्यांचा दावा आहे की भाजपने एकेकाळी मंडल आयोग विरोध केला होता, पण राष्ट्रवादी काँग्रेसने ते लागू केलं आहे. त्यामुळे ओबीसींच्या हक्कासाठी खरी लढाई आम्हीच लढतो आहोत, असा दावा त्यांनी केला आहे. राजकीय विश्लेषण. राजकीय विश्लेषकांचं मत मात्र थोडं वेगळं आहे. सध्या महाराष्ट्रातील मोठा मतदार वर्ग ओबीसी समाजाचा आहे आणि हा भाजपचा मोठा आधारही हाच वर्ग आहे. राम मंदिराचा मुद्दा, हिंदुत्वाचा अजेंडा यामुळे भाजपकडे ओबीसी मतदार झुकलेले आहेत. त्यामुळे पवारांचा उद्देश आता जातीय समीकरणांमध्ये बदल घडवून आणण्याचा दिसतो. मराठा समाजाचे मत विभाजित आहे, मुस्लिम मतदार मर्यादित प्रमाणात आहेत. अशा परिस्थितीमध्ये ओबीसी मतदारांना आकर्षित करणे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा राजकीय हेतू असू शकतो. मंडल आयोगाच्या निर्णयाने एकेकाळी देशाचं राजकारण बदललंच होतं. आता पुन्हा तोच मुद्दा पुढे आणून पवार महाराष्ट्र राजकारणामध्ये नवा बदल घडवून आणू शकतील का, हा खरा प्रश्न आहे.
ही यात्रा खरंच समाजहिताची आहे का, की येणाऱ्या निवडणुकांसाठी आखलेली राजकीय रणनीती, हे वेळच ठरवेल. तर मंडळींनो, एकतीस वर्षांनी पुन्हा मंडल आयोगाचा मुद्दा चर्चेत आला आहे. तुमच्या मते ही ओबीसींच्या हक्कासाठीची खरी लढाई आहे की फक्त निवडणुकाचा मास्टर स्ट्रोक? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि महाराष्ट्रातील राजकारणातील पुढच्या घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.